नमस्कार मित्रांनो. आज आपण स्टोरी बुक विषयी जाणून घेणार आहोत. तर जसं की तुम्हाला माहिती आहे की स्टोरी बुक म्हणजे फक्त लहान मुलांना स्टोरी एक्सप्लेन करण्यासाठीच क्रिएट नाही करू शकत, तर बऱ्याच गोष्टींचे म्हणजे करू आपण स्टोरी बुक वापरून करू शकतो. ज्यात जसं की सपोज तुम्हाला सायन्स विषयी काही समजवायचं असेल विद्यार्थ्यांना, तर तुम्ही सायन्सचा एखादी टॉपिक घेऊन त्याच्यावर स्टोरी बुक बनवू शकतात. किंवा एखादी आर्टिस्ट असेल तर त्याला कुठली त्याचा आर्ट वगैरे लोकांना पोचवायचं असेल, लोकांपर्यंत समजवायचं असेल की त्याने कशा प्रकारचा आर्ट बनतो, त्यासाठी सुद्धा तो स्टोरी बुक बनवू शकतो. अजून जर तुम्ही स्टुडंट असणार तर स्टुडंटला जर सपोज त्याची वोकॅबलरी इन्क्रीज करायची किंवा नवीन वर्ड्स जे आले त्यांच्याविषयी जर त्याला थोडंसं अवेअरनेस करायचं आहे, म्हणजे त्याला जाणून घ्यायचं आहे किंवा त्याला आपल्याला शिकवायचं आहे, तर त्यासाठी तुम्ही स्टोरी बुकचा वापर करू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्हाला तुमचं कल्चरविषयी किंवा तुमच्या हिस्ट्रीविषयी जाणून घ्यायचं तर त्यासाठी तुम्ही स्टोरी बुक क्रिएट करून एक चांगल्या पद्धतीने लोकांना म्हणजे व्हिज्युअल रिप्रेझेंटेशन असतं त्याच्यात आणि त्याच्यात टेक्स्टही असतं, जेणेकरून ते वाचू शकतात आणि बघूही शकतात, जेणेकरून त्यांना ते चांगल्या पद्धतीने समजतं. तर मित्रांनो, आज आपण जेमिनायच्या साहाय्याने स्टोरी बुक कशी क्रिएट करायची आज आपण ते बघणार आहोत. ते विदिन सेकंड्स किंवा विदिन मिनिटात तो आपल्याला स्टोरी बुक जनरेट करून देतो. तर आज आपण चला त्याचा डेमो बघूया. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता मी जेमिनाय ह्या ॲप्लिकेशनला लॉग इन केलं आहे, बरोबर, गुगलच्या जसं AIचं ते जेमिनाय मॉडेल आहे, बरोबर. आणि इथे जर तुम्ही लेफ्ट साईडला बघणार तर तुम्हाला एक्सप्लोर जेम्स म्हणून ऑप्शन मिळेल. जसं की तुम्ही बघू शकता मी त्याच्यावर क्लिक केलं आहे आणि मग त्याने आपल्याला डिफॉल्ट जेम्स दिलेत. तर जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे की आपण स्वतःचा सुद्धा AI assistant तयार करू शकतो, जे न्यू जेम ऑप्शन आहे त्याच्याने. इथे तुम्हाला फक्त तुम्हाला कुठल्या स्पेसिफिकचं बनवायचं आहे आणि त्याची इन्फॉर्मेशन आहे, तर तसा तो तयार करून देईल तुम्हाला एक AI assistant. पण आता आपण एक्झिस्टिंग AI assistant use करणार आहोत, जो की आहे स्टोरी बोर्ड. जसं हे बघू शकता तुम्ही स्टोरी बुक, त्याच्यावर मी क्लिक केलं. आता जसं की मी तुम्हाला आधी इंट्रोमध्ये सांगितलं की तुम्हाला एखाद्या विषयी जर स्टोरी बुक बनवायचं आहे तर ते तुम्ही कसं बनवू शकता. तर सपोज आज आपण इंडियन कल्चरविषयी एक स्टोरी बुक म्हणायचं म्हटलं तर ते आपल्याला जेमिनाय कुठल्या पद्धतीने बनवून देतो बघा. तो तुम्हाला तसे काही ऑप्शनही देतो की my 7-year-old doesn't want to sleep over, मग तो ग्रँडमाच्या स्टोरीज कशा असतील त्याचा स्टोरी बुक, किंवा कॉलेजचे रूममेट आहे तर त्याचा एखादी स्टोरी बुक तुम्ही बनवू शकता. किंवा तुम्ही तुमच्या प्रकारे तुमच्या हिशोबाने तुम्हाला जे, जसं तुम्ही आर्टिस्ट असणार तर तुम्ही जसं इथे म्हटलं using anime art style create a story book, मग तो त्याच्या स्पेसिफिक केसने बनवू शकतो. किंवा तुम्ही स्टुडंट असणार ज्यांना तुम्हाला इंग्लिश शिकवायची असेल किंवा कुठली अदर लँग्वेज, तर त्या लँग्वेजविषयी तुम्ही थोडी माहिती दिली की तो तसं स्टोरी बुक बनवून देऊ शकतो. तर चला मग आपण बघूया की आज आपण इंडियन कल्चर तो स्टोरी बुक काय बनवून देतो, जे इंडियन फेस्टिवल आहेत त्याविषयी आपण एक स्टोरी बुक बनवूया. ओके, मग मी त्याला म्हणतो की क्रिएट अ स्टोरी बुक, म्हणजे ऑलरेडी आपण स्टोरी बुकच क्रिएट करतो, त्यामुळे हे लिहायची गरज नाही. Story book on Indian culture including its festivals, including famous festivals म्हणू आपण, ठीक आहे. म्हणजे जेणेकरून तो आपले जे फेस्टिवल्स आहेत, फेस्टिवल्स सेलिब्रेटेड अक्रॉस इंडिया, म्हणजे पूर्ण भारतामध्ये जे जे फेस्टिवल होतात त्यांच्या सर्वांचं माहिती घेऊन त्याने एखादी आपल्याला स्टोरी बुक बनवून द्यायला पाहिजे. तर बस तुम्हाला एवढा मेसेज टाकायचा आहे, म्हणजे प्रॉम्प्ट ज्याला आपण म्हणतो, आणि हिट करायचं आहे. तर बघा आता तो त्याने स्टार्ट केले ते बनवणं. तो मित्रांनो ती कॉन्सेप्ट तो पहिले अनालाइज करतो की त्याला त्यासाठी काय काय करावं लागणार आहे, कुठल्या इमेजेस तयार कराव्या लागतील आणि कुठली स्क्रिप्ट बनवावी लागेल, बरोबर. कारण स्टोरी बुक म्हणजे फक्त तुम्हाला फोटो वगैरेच दाखवणं नाही, तर त्या फोटो सोबत त्याला ती स्क्रिप्टचं डिस्क्रिप्शनही दाखवावं लागतं, जेणेकरून लोक ते वाचूही शकतात जे तो सांगणार आहे. आणि आपण जी स्टोरी बुक बनणार आहे ती तुम्ही ऑडिओच्या फॉर्ममध्ये सुद्धा ती इथेच या ॲपमध्ये ऐकू शकता. आणि जर ती स्टोरी बुक तुम्हाला कॉपी करायची असेल, म्हणजे दुसऱ्या ठिकाणी तुमच्या पर्सनल ब्लॉगवर किंवा वेबसाईटवर टाकायचं असेल किंवा मित्रांना शेअर करायचं असेल, तर तेही ऑप्शन तो आपल्याला देतो, जेणेकरून तुम्ही ते इझिली शेअर करू शकतात आणि डाउनलोडही करू शकतात, बरोबर. तर बघूया आता तो काही वेळ घेतो, जसं की तुम्ही ते बघू शकता क्रिएटिंग अ इलस्ट्रेशन. इलस्ट्रेशन म्हणजे एक प्रकारचं एक्झाम्पल्स तो तयार करतोय की इंडियन फेस्टिवल आहेत, मग याच्यात कुठले फेस्टिवल आपण इन्क्लूड केले पाहिजे, कुठले नाही, तर ते जे फेमस असतील तो तेवढ्यांचं यूज करून काहीतरी 10 स्लाइडचा तुम्हाला एक जवळपास तो तुम्हाला असं स्टोरी बुक बनवून देणार आहे. बघा मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकतात त्याने आता आपल्याला एक नवीन ज्याला आपण कॅनव्हास म्हणतो ती स्क्रीन दिली आहे आणि त्यात त्याने आता ऑप्शन दिलेत बघा, जिथे तुम्ही तिला फुल स्क्रीनमध्ये बघू शकतात, प्रिंट करू शकतात, शेअर करू शकतात आणि ऐकूही शकतात. बघा, Diya and Rohan festival of colours, बरोबर. आता मी लॉग इन केलं म्हणून त्याने माझं नाव दिलं बाय प्रमोद फुलपगारे. मग आता सपोज मी ते क्लिक केलं नेक्स्ट पेजवर, बघा, a sunny corner of India lived a little girl name Diya, her younger brother Rohan. मग ते सगळंच आपण बघा आता काईटचा फेस्टिवल असतो बघा मकर संक्रांतीला, look Rohan shouted Diya mine is flying, बरोबर. बघा होली असते, मग होलीचं त्याने एक दिलंय, एक रक्षाबंधनचं दिलंय. त्याच्या सुंदर पद्धतीने त्यांनी लहान मुलांसाठी म्हणा किंवा कोणासाठीही बघा इथं गणपती फेस्टिवल, गणेश चतुर्थी, मग त्याच्यात तर हे झालं स्टोरी बुक, बरोबर. आता हे जसं की तुम्ही बघू शकता बाय डिफॉल्ट आणि इंग्लिशमध्ये बनवलंय. बघा इथे म्हटलंय दिवाळी सेलिब्रेशनसाठी काय काय आहे काय नाही ते दाखवतंय की आपण दिवे लावतो वगैरे, बरोबर. तशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही स्टोरी बुक बनवू शकता. पण आता ती स्टोरी बुक मला माझ्या लँग्वेजमध्ये, जसं मराठीत आपण मराठीत ब्लॉग आहे आपला म्हणून चॅनेल मराठीतही आपण बोलू शकतो, उत्तम पद्धतीने मराठी टेक्स्ट तो क्रिएट करू शकतो. जसं इथे बघू शकतात तुम्ही, शेअरेबल लिंक पण आहे, जी कॉपी करून तुम्ही कुठल्याही ठिकाणी पेस्ट केली तर तुम्हाला हेच स्टोरी बुक पाहायला मिळेल आणि मग तुम्ही सोशल मीडियावर शेअर करू शकता. तुम्हाला वाटलं तर हे पूर्ण 10चे 10 जे त्याने पेजेस बनवले ते तो तुम्हाला प्रिंट करायलाही देतो, बरोबर. आता जर मी ते सायन्स च्या लेटेस्ट जे इन्व्हेन्शन्स आहेत त्याच्याविषयी स्टोरी बुक आपण त्याला बनवलो, लेटेस्ट इन्व्हेन्शन इन सायन्स, बरोबर. सायन्सचे जे लेटेस्ट इन्व्हेन्शन त्याच्यावर story book but in Marathi language. आता मी त्याला सांगितलं की मराठी लँग्वेजमध्ये मला सायन्सचे स्टोरी बुक बनवून दे. तर बघूया की तो आपल्याला आता ते स्टोरी बुक कसं बनवून देतो. जसं की आता आपण फेस्टिवलवर आधीच पाहिलं की त्याने आपल्याला होळी, दिवाळी ह्या काही फेस्टिवलविषयी माहिती दिली आणि त्याचा एक स्टोरी बुक, छान असा स्टोरी बुक त्याने इंग्लिशमध्ये बनवून दिला. आता मी त्याला सांगितलं की आपण मराठीत एखादी मला स्टोरी बुक बनवून दे आणि तो जे सायन्सचे जे लेटेस्ट ट्रेंड्स आहेत किंवा लेटेस्ट जे इन्व्हेन्शन झालेत सायन्समध्ये त्याविषयी, तर ऑब्व्हियसली त्याला ती माहिती सर्व गुगलमधनं किंवा इतर जे सर्च इंजिन आहेत ते वापरून त्याला ती माहिती गोळा करावी लागते आणि मग त्यानुसार तो काही इमेजेस तयार करेल आणि इमेजेस झाले की मग त्याच्यात तो जे टेक्स्ट जनरेट करतो त्याला तो AIनेच तो त्याला कन्व्हर्ट करतो तुम्हाला ज्या लँग्वेजमध्ये हवं आहे त्या लँग्वेजमध्ये. तर मग ही सर्व प्रोसेस करायला त्याला थोडा वेळ लागतो, बरोबर. जसं की तुम्ही बघू शकता तिथे क्रिएटिंग इलस्ट्रेशन, म्हणजे तो ॲक्च्युली तो इलस्ट्रेट करतोय, म्हणजे तो एक्झाम्पल्स तयार करतोय आपल्यासाठी आणि नक्कीच त्यासाठी मग तो थोडा वेळ घेणार, जेणेकरून तो तुम्हाला तुमच्या भाषेत असं एक छानसं असं स्टोरी बुक बनवून देईल आणि जे तुम्ही मुलांना किंवा इतर लोकांना एक्सप्लेन करू शकता. बघा मित्रांनो, तर ह्या स्टोरी बुकला त्याने नाव दिलंय मराठीत आजोबांची जादूची प्रयोगशाळा. मी तुमच्यासाठी 10 वर्षाच्या मुलांसाठी मराठीमध्ये विज्ञानातील नवीनतम शोधांबद्दल एक कथा लिहिली आहे. बघा आता त्याने इन्व्हेन्शन्स विषयी बघा, त्याने स्क्रीनही म्हणजे जे इलस्ट्रेशन जे एक्झाम्पल म्हणतो ते कसं दिलं की एक व्यक्ती आहे जो काही काही सायन्सचे प्रयोग करत असतो आणि तो मग काही ना काही ते प्रयोग करून नवीन, बघा ते लहान मुलं आरव आणि मीरा सुट्टीसाठी त्यांच्या आजोबाच्या गावी जातात आणि एक निवृत्त शास्त्रज्ञ आहे. मग तो एका खोलीत मीराने आरवला कुजबुजले, बघा मग तो त्यांच्या खोलीत गेला. मग ते इन्व्हेन्शन्सवर त्यांनी स्टोरी बुक स्टार्ट केली. बघा इथे एक विचित्र कुंडी दिसली ज्यावर छोट्या स्क्रीन एका हसणाऱ्या रोपाचे चित्र होते.
स्मार्ट कुंडी हे असं त्याने म्हणजे बघा अशा पद्धतीने एखाद्या मुलाला तुम्हाला सायन्सविषयी त्याच्या मनात काही कुतूहल निर्माण करायचं आहे, तर त्याला तुम्ही कशा पद्धतीने एक्सप्लेन करणार, काही इलस्ट्रेशन देऊन, म्हणजे काही एक्झाम्पल देऊन, बरोबर. म्हणजे तुम्हाला त्याला ते वाचता येईल आणि जेणेकरून तो चित्र पाहून त्याला ती कॉन्सेप्ट कळेलही, बरोबर. जसे की आपण म्हणतो a picture is better than 1000 words, right. तर म्हणजे पिक्चरही बघायला मिळतंय आणि तुम्हाला त्याच्याविषयी माहितीही मिळते. बघा त्याने हे म्हणजे एक स्टोरीच्या फॉर्ममध्ये तो तुम्ही कुठलीही विषय म्हणजे कुठलाही विषय द्या त्याला, म्हणजे लहान मुलांसाठीच नाही तर कुठल्याही विषयावर तुम्ही त्याला स्टोरी बनवायला लावा, त्या पद्धतीने तुम्हाला एक उत्तम अशी स्टोरी बुक तयार करून देतो जी तुम्ही शेअर करू शकतात कोणासोबतही ज्याला तुम्हाला द्यायचं आहे. आणि तुम्हाला वाटलं तर बघा जसं तुम्ही ऑडिओसुद्धा ऐकू शकता. आता मी ऑडिओवर क्लिक केलं,
मीराने
हे बात आहे आरो मी स्टार्ट करतो कारण आपण शेवटच्या पेजवर आलोय.
आजोबांची जादूची प्रयोगशाळा. आरव आणि मीरा सुट्टीसाठी त्यांच्या आजोबांच्या गावी आले होते. आजोबा एक निवृत्त शास्त्रज्ञ यांची एक.
तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण स्टोरी बुक आज कसा बनवला ते पाहिलं. तर तुम्हाला जर हे आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.